नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संजय काका पाटील यांनी कार्यकर्त्यांना एक महत्त्वपूर्ण निवेदन दिलं आहे. निवडणूक येतात, निवडणूक जातात, आपण पराभवाला खचून न जाता लोककल्याणकारी आणि विकास कामे कशी करता येतील याकडे लक्ष दिलं पाहिजे, असं आवाहन संजय काका पाटील यांनी कार्यकर्त्यांना केलं आहे.
नमस्ते. सगळ्या कार्यकर्त्यांना व सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की जनतेनं दिलेला कौल हा आपणाला मान्य करायचा असतो. तो मान्य करून आपण विकासाचं राजकारण पुढे करण्याचा जो प्रयत्न केला होता तो पुन्हा भावनेवर राजकारण गेलं आणि आपल्याला अपयश आलं. पण तरी हरकत नाही, राज्यामध्ये प्रचंड मोठ्या शक्तीनं महायुतीचं सरकार आलेलं आहे, त्यामुळं राज्य आपलं आहे, केंद्र आपलं आहे, त्यामुळं आपल्याला पुन्हा विकासाचं राजकारण चालू ठेवायचं आहे. या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवाव्यात. कुठेही अनुचित प्रकार घडू नये, पराभवानं खचून जाता कामा नये, ही सगळ्यांनी आपण काळजी घ्यावी आणि विकासाचं राजकारण सुरू करूया.